नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता 11वी विषय मराठी यामधील उपयोजित मराठी त्यामधील क्रमांक 3 अनुवाद याचा संपूर्ण स्वाध्याय कृतीपत्रिका आज आपण बघणार आहोत. उपयोजित मराठी त्यामध्ये क्रमांक 3 आहे अनुवाद, त्याचा संपूर्ण स्वाध्याय यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये पहिली कृती आहे एक फरक स्पष्ट करा, त्यामध्ये अ आ, क्रमांक 2 3 4 5 6 7, त्यात 8 मध्ये अ आणि आ यांचं आपल्याला भाषांतर किंवा अनुवाद करायचा आहे. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पहिला आहे अनुवाद आणि भाषांतर, या दोन्हींचा आपल्याला फरक लिहायचा आहे. फरक बघा, अनुवाद. आता फरक लिहित असताना आपल्याला अशा पद्धतीने दोन कॉलम आखून घ्यावे लागतात. इकडे एक आखलेला आहे, या बाजूला एक आखलेला आहे. एका बाजूला अनुवाद लिहायचा, एका बाजूला भाषांतर लिहायचा आणि फरकाचे जे मुद्दे आहेत ते एकाखाली एक लिहायचे आहेत. तर पहिला मुद्दा आहे मूळ साहित्यकृतीच्या अंतरंगात प्रवेश करून नवनिर्मिती करणे म्हणजे अनुवाद होय. एका भाषेतील आशय जशाचा तसा दुसऱ्या भाषेत स्थलांतर करणे म्हणजे भाषांतर होय. मूळ मजकुरातील शब्द, वाक्यरचना, शैली यापेक्षा मजकुरातील आशयावर लक्ष केंद्रित केले जाते. मूळ मजकुरातील शब्द न शब्द, वाक्यरचना, शैली, भाषांतर जशीच्या तशी टिकवण्याचा प्रयत्न केला जातो. अनुवाद एक प्रकारे मुक्त भाषांतर असते. आवश्यक तिथे संक्षेप व विस्तार केला जातो. भाषांतर करताना नेमकेपणा, अचूकता, काटेकोरपणा, यथार्थता या बाबीवर लक्ष केंद्रित केले जाते. अनुवादात अनुवादकाच्या शैलीचा छाप दिसून येतो. अनुवादकाने शैलीचे स्वातंत्र्य घेतलेले असते. भाषांतरकार आपल्या लेखन शैलीत मूळ मजकुराशी जास्तीत जास्त प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि क्रमांक 2 आहे रूपांतर आणि स्वैर अनुवाद, याचा आपला फरक लिहायचा आहे. फरकाचा पहिला मुद्दा आहे एका साहित्य प्रकाराला दुसऱ्या साहित्य प्रकारात नेणे म्हणजे रूपांतर होय. मूळ कथावस्तूला धक्का न लावता स्वतंत्र घेऊन स्वैर अनुवाद केला जातो. एका प्रकारे मुक्त अनुवाद म्हणावा लागेल. मुळातील सांस्कृतिक वातावरण, शैली यात आमूलाग्र बदल केलेला असतो. या प्रकारच्या अनुवादात प्रत्येक गोष्टीचा अनुवाद करण्याऐवजी मूळ संकल्पना विचारात घेऊन आणि अनुवादाचे स्वातंत्र्य घेऊन कलाकृती निर्माण करणे अपेक्षित असते.
रूपांतर हे एक प्रकारचे पुनर्सर्जनच असते. रूपांतरकाराच्या शैलीला अनुवादकाच्या शैलीपेक्षा अधिक स्वातंत्र्य असते. वाचकाच्या संवेदनशीलतेला रुचेल पचेल असा बदल करण्याची शैली अनुवादक वापरतो. पुलचे ती फुलराणी हे नाटक जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मेलियन या नाटकाचे रूपांतर आहे. गुरुदेव टागोर यांच्या मूळ बंगाली कवितेचा श्यामला कुलकर्णी यांनी केलेला जाता अस्ताला हा स्वैर अनुवाद आहे. यानंतर बघा क्रमांक 2चा प्रश्न आहे, अनुवादाची कार्यक्षेत्रे स्पष्ट करा. याचं उत्तर, वर्तमानपत्रे, अन्य प्रसारमाध्यमे, न्यायालये, इतर सरकारी संस्था इत्यादी ठिकाणी अनुवादकाची गरज असते. रूपांतर, भाषांतर आणि अनुवादाच्या कामासंदर्भात आंतरजालाच्या माध्यमातून निविदा मागवल्या जातात. ऑनलाईन कामे, ऑनलाईन मानधन असे काहीसे स्वरूप या क्षेत्रातील कामासंदर्भात पुढे येत आहे. रेडिओ, दूरदर्शन, चित्रपट इत्यादी प्रसारमाध्यमात अनुवाद संधी उपलब्ध होत आहेत. अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या विस्तारासाठी आपले जाळे जगभरातील विविध देशात पसरवत आहेत. विपणनासाठी, जाहिरातीसाठी अनुवादकाची गरज असते. अनेक दर्जेदार साहित्याचे अनुवाद म्हणजे विविध भाषात सरण्याची संधी उपलब्ध आहे. आता जी क्षेत्र आहेत ते म्हणजे क्षेत्र कुठले आहेत? क्रमांक 1 क्षेत्र आहे शिक्षण क्षेत्र. शिक्षण क्षेत्रामध्ये अनुवादाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. उदाहरणार्थ कला, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यक, अभियांत्रिकी, कायदा, गृहविज्ञान इत्यादी. क्रमांक 2 वैद्यकीय क्षेत्र. औषधासोबत असणारी माहितीपत्रक रुग्णांच्या सोयीसाठी त्यांच्या भाषेत उपलब्ध करून देणे. क्रमांक 3 कायद्याचे क्षेत्र. सामान्य माणसापर्यंत कायद्याचे ज्ञान पोहोचवून समाजाला विधायक दिशा देण्याचे काम करण्यासाठी अनुवादकाची भूमिका महत्त्वाची ठरते. उदाहरणार्थ 7/12चा उतारा, स्त्रीविषयक कायदे, कायद्यात होणारे नवीन बदल इत्यादी. यानंतर प्रश्न पुढचा आहे चौथा, पर्यटन सेवा. देशी विदेशी पर्यटकांना पर्यटन स्थळांची माहिती व महती समजण्यासाठी अनुवादकाची गरज भासते. तसेच अतिथीगृहे, स्वागत जनसंपर्कासाठी अनुवादक दुवा म्हणून काम करतो. पाचवा, प्रसारमाध्यमे. जनसंपर्काची महत्त्वाची साधने म्हणून नियतकालिके, रेडिओ, दूरदर्शन, चित्रपट यांच्याकडे बघितले जाते. प्रसारमाध्यमांचा सद्यस्थितीतील वाढता प्रसार बघता या संदर्भात अनुवाद क्षेत्रात मोठी संधी उपलब्ध आहे. सहावा, अन्य क्षेत्रे. त्याचबरोबर जाहिरात क्षेत्र, प्रशासन, उद्योग, व्यापार, सांस्कृतिक क्षेत्र, क्रीडा, तसेच आकाशवाणी, दूरदर्शन, चित्रपट, बँक आणि दैनंदिन व्यवहार इत्यादीमध्ये अनुवादाची नितांत गरज निर्माण झालेली दिसून येते. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 आहे, अनुवादाच्या क्षेत्रातील व्यवसायाच्या संधी तुमच्या शब्दात नमूद करा. याचं उत्तर, सध्याचा काळ हा माहिती तंत्रज्ञानाचा काळ म्हणून ओळखला जातो. या आधुनिक काळामध्ये विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे जग जवळजवळ आले आहे. सध्या अनुवादाचे क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात विस्तारले आहे. आज अनुवादाच्या कामाचे स्वरूप ऑनलाईन झालेले आहे. त्यामुळे घरबसल्या अनुवाद क्षेत्रामध्ये व्यवसाय करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. वृत्तपत्रे, प्रसारमाध्यमे, न्यायालये, शासकीय व खाजगी संस्था, बहुराष्ट्रीय कंपन्या, विपणन, जाहिराती इत्यादी क्षेत्रामध्ये अनुवाद करण्याची संधी प्राप्त होते. आज जागतिकीकरणात अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या जगभर विस्तारत आहेत. आपले जाळे जगभरातील विविध देशात पसरवत आहेत. या कंपन्यांच्या विपणनासाठी व जाहिरातीसाठी अनुवादकाची गरज असते. शिक्षण, वैद्यकीय क्षेत्र, जनसंपर्क, पर्यटन क्षेत्र, प्रसारमाध्यम इत्यादी क्षेत्रात आज अनुवादकाला व्यवसायाची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 4 आहे, अनुवाद करणे ही सृजनशील कृती आहे हे विधान स्पष्ट करा. याचं उत्तर, अनुवादामध्ये अनुवाद, रूपांतर, भाषांतर, स्वैर अनुवाद इत्यादींचा समावेश होतो. अनुवाद करणे ही सृजनशील कृती आहे. अनुवाद ही दोन भाषातील आंतरक्रिया असते. स्रोत भाषेतील मजकूर लक्ष्य भाषेत आणताना अनुवादकाचे दोन्ही भाषावर प्रभुत्व असावे लागते. अनुवाद करताना मूळ आशयाला धक्का लावून चालत नाही, त्यामुळे साहित्यकृतीतील आशय वाचकांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून एका भाषेतील साहित्यकृती दुसऱ्या भाषेतील वाचकांपर्यंत पोहोचवणे हे अनुवादकाचे प्रमुख कार्य असते. अनुवादकाला मूळ साहित्यकृतीतील आशय, भाषेचा डौल, तात्कालीन संदर्भ, व्याकरण विशेष इत्यादी बाबी अनुवादित साहित्यात सहजपणे आणायच्या असतात. अनुवादकासाठी हे कौशल्यपूर्ण काम आहे. मूळ साहित्यकृतीचा समर्थ ताकदीने केलेला अनुवाद वाचकांवर प्रभाव टाकणारा असतो. त्यामुळे अनुवादकाने केलेला अनुवाद केवळ तांत्रिक रूपांतरण नसते. मूळ संहितेला अनुवादित करताना नव्या सांस्कृतिक सामाजिक वातावरणात रुजवणे ही सृजनशील कृती आहे. क्रमांक 5 आहे, अनुवाद करताना पाळावयाची पथ्ये तुमच्या शब्दात लिहा. याचं उत्तर, अनुवाद करताना अनुवादकाला खालील पथ्ये पाळावी लागतात. 1. कलाकृतीची निवड करताना कलाकृती उत्कृष्ट व उपयुक्त असावी. 2. मूळ कलाकृतीशी प्रामाणिक राहून अनुवाद करावा. 3. अनुवाद करताना वर्णन, विवेचन इत्यादीमध्ये स्पष्टता असणे आवश्यक आहे.
तसेच अचूकताही महत्त्वाची आहे. अनुवाद विश्वासार्ह असावा. 4. पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन न ठेवता कलाकृतीला न्याय देणे अपेक्षित आहे. 5. स्वतःच्या विचारांचे मूल्यव्यवस्थेचे रोपण कलाकृतीवर करू नये. 6. अनुवाद करताना स्रोत भाषा व लक्ष्य भाषा यांच्या व्याकरणाची उत्तम समज असावी. 7. अनुवाद वाचकांना समृद्ध करणारा असावा. 8. मूळ कलाकृतीतील स्थळे, वृत्तपत्रे, मासिके, पुस्तके इत्यादींच्या मूळ नावांचा अनुवाद करू नये. कलाकृतीचे स्वरूप आणि अनुवादकाची गरज लक्षात घेऊन अनुवाद स्वैर असावा की शब्दशः हे ठरवले जाते. यानंतर क्रमांक 6चा प्रश्न आहे, अनुवादामुळे सांस्कृतिक संचित विस्तारते याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. याचं उत्तर, मूळ साहित्यकृतीच्या अंतरंगात प्रवेश करून नवनिर्मिती करणे म्हणजे अनुवाद होय. या अनुवादामुळे जगामध्ये माहितीची देवाणघेवाण होऊन सांस्कृतिक संचित विस्तारते. जगामध्ये अनेक संस्कृती आहेत. प्रत्येक देशाच्या संस्कृतीचे संचित साहित्यामध्ये असते. यामध्ये प्रत्येक संस्कृतीमधील भाषा, चालरीती, परंपरा, प्रार्थनास्थळे, वेशभूषा, आहार पद्धती, घरांची रचना इत्यादींचा समावेश होत असतो. मूळ साहित्यकृतीतील सामाजिक सांस्कृतिक वातावरण अनुवादित साहित्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो. अनुवाद हा दोन भाषा, दोन संस्कृती यांना जोडणारा दुवा असतो. विशिष्ट संस्कृती तात्कालीन संदर्भ अनुवादाच्या माध्यमातून दुसऱ्या भाषेशी एकजीव करून सांगितले जातात. सांस्कृतिक आदानप्रदान खऱ्या अर्थाने अनुवादामधून घडून येत असते. वरील बाबींचा विचार केला असता अनुवादित साहित्यामुळे विविध सांस्कृतिक माहितीची देवाणघेवाण होऊन सांस्कृतिक संचित विस्तारते. क्रमांक 7चा प्रश्न आहे, बोलीभाषा आणि प्रमाण भाषा याबाबतची अनुवादकाची भूमिका स्पष्ट करा. याचं उत्तर, मूळ साहित्यकृतीच्या अंतरंगात प्रवेश करून नवनिर्मिती करणे म्हणजे अनुवाद होय. समाजात एकत्र राहणे, एकमेकांशी संपर्क करणे या मनुष्याच्या गरजा आहेत. या गरजांची पूर्तता भाषा करीत असते. साहित्यातील विभिन्न भाषातील साहित्याची व्यापकता जाणून घ्यायची असेल तर अनुवादाच्या मार्गावरून जावे लागते. अनुवादक हा दोन भाषांना जोडण्याचे काम करीत असतो. त्यामुळे स्रोत भाषा व लक्ष्य भाषा या दोन्ही भाषावर अनुवादकाचे प्रभुत्व असायला हवे. मूळ साहित्यकृतीतील भाषेचा डौल लक्षात घेऊन अनुवादकाची भाषा निश्चित करावी लागते. मूळ साहित्यकृतीतील अंतरंग बोली भाषेतील असेल तर अनुवादात बोलीची बाज ठेवणे अपेक्षित असते. अशा वेळी प्रमाण भाषेतील अनुवाद करण्यात यावा याचा आग्रह करून चालत नाही. बोली भाषेमधून प्रमाण भाषेला जीवनरस पुरवत असते, तर प्रमाण भाषा एकाहून अधिक बोलींना सामावून घेऊन आपला परीघ वाढवत असते. त्यामुळे अनुवादकाला दोन्ही भाषा व प्रमाण भाषा यांची सखोल माहिती असणे खूप गरजेचे असते.
यानंतर बघा, प्रश्न 8 अ आहे, पुढील परिच्छेदाचा हिंदी व इंग्रजी भाषेमध्ये अनुवाद करा. या ठिकाणी तुम्हाला एक पॅराग्राफ दिलेला आहे, याचा हिंदीत अनुवाद करायचा आहे. पॅराग्राफ असा आहे, मोहन आज सकाळी लवकर जागा झाला. त्याने दात घासले, तोंड हात पाय धुतले आणि तो अभ्यासाला बसला. आज तो खेळायला गेला नाही. मोहनने 10 वाजता भोजन केले, लेखन साहित्य घेतले आणि तो परीक्षेसाठी शाळेतून निघून गेला. याचा आपल्याला हिंदी आणि इंग्रजी दोन भाषेत अनुवाद करायचा आहे. सुरुवातीला हिंदीमध्ये अनुवाद करूया. बघा, हिंदी अनुवाद. मोहन आज सुबह जल्दी जागा. उसने दंत मंजन किया, मुंह हाथ पैर धोए और वह अध्ययन के लिए बैठा. आज वह खेलने नहीं गया. मोहन ने सुबह 10 बजे भोजन किया, अपनी लेखन की सभी सामग्री ली और वह विद्यालय में परीक्षा के लिए निकल गया. आता हिंदी अनुवाद झाला. यानंतर इंग्रजी अनुवाद करूया. इंग्रजी अनुवाद बघा. Today Mohan woke up early in the morning. He freshened up and started study. Today he did not go to play. Mohan had taken his breakfast at 10 o'clock. Then he picked up his writing material and left for school for his exam. यानंतर बघा, 8 आ आहे, आठवा प्रश्न, त्यामधला आ आहे, पुढील वाक्यांचा मराठी व इंग्रजी अनुवाद करा. बघा, या ठिकाणी एक हिंदी वाक्य दिलेलं आहे, याचा मराठी आणि इंग्रजी अनुवाद करायचा आहे. किसी नदी में एक भेड़िया ऊपर की तरफ पानी पी रहा था. याचा मराठी अनुवाद बघा. कुठल्याशा एका नदीवर एक लांडगा प्रवाहाच्या वरच्या अंगाला पाणी पित होता. अंगाला असा शब्द आहे. इंग्रजी अनुवाद आहे, A wolf was drinking water upstream of the river. दुसरं वाक्य आहे, मेरे मित्र की चिठ्ठी कई दिनों बाद आई. उत्तर याचं बघा, मराठी अनुवाद आहे, माझ्या मित्राचे कितीतरी दिवसांनी पत्र आले. इंग्रजी अनुवाद, My friend's letter arrived after so many days. क्रमांक 3चं वाक्य दिलं आहे, राम के पिता मोहन यहाँ आए है. मराठी अनुवाद, रामचे वडील मोहन येथे आले आहेत. आणि इंग्रजी अनुवाद आहे, Ram's father Mohan has arrived here. अशा पद्धतीने आपण उपयुक्त मराठी क्रमांक 3 अनुवाद याचा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी बघितला आहे. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.